रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर. सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध. चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. कैलासवासी सारे पाटील यांनी आयुष्यभर खरेपणा जपला. अनिलराव यादव. अर्जुनवाड येथे DK हायस्कूलच्या मैदानाला कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण असे नामकरण, मान्यवरांची उपस्थिती. समाजवादी विचारसरणीचे नेते माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी सामाजिक सहकार क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. त्यांच्या आदर्शवत कार्याची प्रेरणा अखंडित राहावी यासाठी शाळेच्या मैदानाला त्यांचे नाव देऊन खेळ आणि खेळाडूंना चालना दिली जात आहे. सारे पाटील यांनी वैचारिक प्रबोधन करून आयुष्यभर खरेपणा जपला आहे, असे मत शिरोळ दत्त साखर कारखान्याचे संचालक व दत्ताजीराव कदम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिलराव यादव यांनी व्यक्त केले. अर्जुनवाड, तालुका शिरोळ येथील दत्ताजीराव कदम तथा DK हायस्कूलच्या मैदानाला कैलासवासी अप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण नामफलकाचे उद्घाटन हायस्कूलच्या मुख्याध्यापिका KR Kadam यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री यादव बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे दत्तचे संचालक विजयराव सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गजानन करे, मुख्याध्यापिका KR Kadam यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास दत्त कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शकील नदाफ, सचिन कळंत्रे, प्रवीण चौगले, मधुकर कांबळे, विनोद झांबरे, सुखदेव डोंगरे, जयसिंग कोळी, शोभा डोंगरे, आरोग्य सेविका मगदूम सरलाताई सूर्यवंशी, उज्ज्वला परीट, अश्विनी सुतार, श्रीदेवी परीट, रोहिणी परीट, रुपाली वाघंबरे, MM Mali, Alka Khot, Suchita Patil, Rizwana Chaudhari, Komal Patil, Sachin Dudhale, Sushant Khot यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार अध्यापिका सुचिता पाटील यांनी मानले.
वास्तू आली, तर ग्राउंड झाला आणि आता स्वरूप बरं आला. महापूर जर आला नसता तरी आम्ही करू शकतो नाही, इकडे येतच नव्हतं, कधी येत नाही. तर त्यामुळे सध्याला आम्हाला जर 45 ते 50 लाख रुपये पण खर्च आणि त्या पुरामध्ये 50 लाख रुपये पण खर्च केले, ते पैसे आम्हाला लोकांनी मिळाले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने काम आम्ही शकतो. जाता एवढं सांगेन की बाबा आम्ही कोणाला अपेक्षा गावात कोणाला तरी काय मागत नाही, काही नाही, आपलं काही लोकांना त्रास कोणाला द्यायचा राजकीय विद्यार्थ्यांनी आपण कसं द्यायचं. कारण बऱ्याच ठिकाणी असं असतं की माजी विद्यार्थ्यांना बोलवायचं करायचं, आम्ही त्या काही भानगडी करतो. साहेबांचं नाव देण्याचा उद्देश एवढा होता की प्रबोधन म्हणजे राजकारणात असलेली मंडळी सगळं खोटंच बोलत असतात खरं म्हणजे, पण हा माणूस प्रयत्न होते प्रबोधनातनं परिवर्तन का हातात हंटर घेऊन अण्णा हजारे हंटर घेत होते, साहेबांच्या हातात हंटर नाही, गोड बोलून पाया पडून येऊन ते करून प्रबोधनातनं ह्याच्याकडे जायचं परिवर्तनाकडे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.